करवीर तालुक्यातील गांधीनगर, गडमुडशिंगी, उचगाव, चिंचवाड, वळिवडे या गावांसह ग्रामीण भागातील सर्वच होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं, परवानगीशिवाय उभारलेले आणि धोकादायक होर्डिंग्ज तातडीनं हटवावेत अशी मागणी करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. त्यावर होर्डिंगची तपासणी करण्याचं आश्वासन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांनी दिलंय. मुंबईतील घाटकोपर इथल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर करवीर तालुका शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आज जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत तालुका प्रमुख राजू यादव यांनी अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगबाबत माहिती दिली. गांधीनगर, उचगाव, गडमुडशिंगी, चिंचवाड, वळिवडे या गावांच्या हद्दीमध्ये मोठमोठी होर्डिंग्ज उभारली आहेत. त्या सर्व होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं, होर्डिंगच्या परवानगीची तपासणी करावी, परवानगी नसणारे आणि धोकादायक असणारे होर्डिंग्ज तातडीनं हटवावेत अशी मागणी करण्यात आली. या प्रश्नी योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन अरुण जाधव यांनी दिलं. यावेळी विक्रम चौगले, अवधूत साळोखे, पोपट दांगट, राहुल गिरोले, राजू सांगावकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.